जय महाराष्ट्र.
हा बोल.
उद्या सकाळी 11:30 वाजता जिल्हा परिषदेच्या पूनम गेटवर इंडिया आघाडीच्या वतीनं लोकसभेमध्ये जो प्रकार घडला त्या प्रकाराच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी आणि या देशाचे गृहमंत्री हे ज्या हुकुमशाही पद्धतीनं राज्य करतायत त्यामुळं या देशामध्ये अराजकता निर्माण व्हायची चिन्ह दिसत आहेत.
टाईट करणार.
या त्यांच्या हुकुमशाही प्रवृत्तीविरुद्ध लढा देण्यासाठी संपूर्ण इंडिया आघाडीच्या वतीनं पूनम गेटवर निदर्शनं करायचा जो निर्णय संपूर्ण देशभरामध्ये झालेला आहे, त्यासाठी सोलापूर शहरातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक हे या निदर्शनामध्ये सहभागी होतील आणि इंडिया आघाडीची एकजूट ही वज्रमूठ या सोलापूर शहराचा जो इतिहास आहे क्रांतीचा, तो क्रांतीचा इतिहास उद्यापासून सुरुवात होईल आणि ते शेवटपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या सरकारला या देशामधून हाकलून लावण्याशिवाय थांबणार नाही. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की सर्वजण मोठ्या संख्येनं या निदर्शनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. जय महाराष्ट्र.